तर बघू शकता, घर भरून कपडे पडलेले आहेत, कारण मला स्टँडमधले कपडे काढायचे होते आणि मी गेलेले होते कार्यक्रमामध्ये. दुपारी मी घरी आले, म्हणजे 3-3:30 वाजता मी घरी आले. आल्यानंतर कपडे वगैरे काढले, बाबांना जेवायला वाढलं आणि दिनेश पण आलेला होता कॉलेजहून, तर थोडा वेळ दिनेशशी बोलणं, जेवण खाणं हे झालं. मग त्यानंतर मी विचार केला की आता कपडे काढायचे, म्हणजे खूप दिवस झालं मी म्हणत आहे की मला कपडे काढायचे आहेत, कारण सगळ्या घरामध्ये असं झालेलं आहे. तिकडची जी एक्स्ट्राची रूम आहे तिकडं पण कपडे असेच, कपड्याचा बाजार, बॅगमध्ये कपडे, त्याच्यात कपडे, याच्यात कपडे, चेअरवरती कपडे, नुसतेच कपडेच कपडे, <laughs> कपड्याचा गबाळ झालेला आहे. आणि बेडरूममध्येही असंच झालेलं आहे. स्टँडमध्ये एकही कपडा व्यवस्थित बसेना, कारण कपडे व्यवस्थित घडी घातलेले नाही, त्यामुळे हातात घेतलेला कपडा असाच ठेवायचा आणि ते कसं अगोदरच विक्रमा झालेला आहे म्हणून विचार करायचा आणि तसंच ठेवायचं, असं झालेलं आहे. आणि दररोज एकच विचार की उद्या करूया, आज नको, आजचा दिवस गेला, आज ही एक्स्ट्राची कामं ही लागलेली ती लागलेली आहेत, असू दे असू दे, असा विचार करून मी ठेवलं आणि ती उद्या काय येईना. तर म्हणलं आता सुरुवात करायची, आता कुठलंही ऑप्शन नाही आहे. कंटाळा जेव्हा येतो त्यावेळी ते एकच आहे की सगळे कपडे मी पसरावून ठेवते, कपडे असो पसारा असो काही असो पसरावून ठेवते. आणि मग मी माझ्याकडे ऑप्शन नसताना मी काढतेच. आणि हे करता करताना रात्रीचे 9 वाजलेले होते. नंतर मी व्हिडिओ बनवला नाही, कारण खूप वेळ लागला मला ते कपडे काढण्यासाठी. म्हणजे जसं मी 4 वाजता सुरुवात केलेली होती, रात्रीचे 9 वाजले मला सगळे कपडे फोल्ड करून व्यवस्थित स्टँडमध्ये ठेवण्यासाठी. आणि कपाटामधलेही कपडे मी काढलेले होते थोडेफार, ते पण सगळे ठेवण्यासाठी, आणि जे इस्त्रीचे कपडे ते मी वेगळे केले. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे, स्वयंपाक अर्धा बनलेला आहे, अर्धा बनवायचा आहे. पण त्या अगोदर मी इकडे हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, हे पण मी सेट करून ठेवत आहे. म्हणजे आपण जास्त विचार केलं, टेन्शन घेतलं तर काहीच होत नाही. आपण फक्त करत राहायचं, सगळी कामं आपली सुरळीत होतात आणि हे करणं गरजेचं पण आहे. म्हणजे इथे जे कवर आहेत ना, त्यामध्ये थोडंफार कुंकू होतं, म्हणजे जे हे पूजेचं सामान आहे सगळं थोडंफार आहे आणि अशा कवरमध्ये हे सांडायची भीती असते. आणि फरशीवरती ऑलरेडी खूप सारं हळदी कुंकू पडलेलं पण आहे. पण असे कवर मी घेतलेले जे पॅक बंद असतात बघा, अशा कवरमध्ये मी घालून ठेवलं आणि हे सगळं मी एका डब्यात भरून ठेवणार आहे सगळे कवर. म्हणजे जेव्हा आपल्याला पूजेची सामग्री लागणार आहे त्यावेळेत पटकन घेता येतं बिना टेन्शन, आणि काही सांडालोंडाही होत नाही, कारण हे अशा पॅक कवरमध्ये भरून ठेवलं तर. आणि सुपारी असो, बदाम असो, घर भरून पडतात. पण जेव्हा आपल्याला ओटीला वगैरे घालायचं असतं, म्हणजे पाहुणे येतात किंवा कुठेतरी कार्यक्रमात जायचं आहे, आपण काहीतरी ओटीला घालण्यासाठी घेऊन जातो कपडे, आणि त्यामध्ये आपल्याला खारी खोबरे हे सगळं लागतं आणि आपल्याला असं म्हणजे घर भरून दिसतं आणि ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस भेटत नाही. मग मी काय केलं, इथे एक डब्बाच केलेला आहे, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जातं, शोधण्याची गरज नाही जेव्हा हे घाई गडबड आहे. त्यामुळे एक डब्बाच केलेला आहे. डब्यामध्ये म्हणजे हे डब्बा जे प्रसादात येतात ना असे डब्बे आहेत म्हणजे हे, तर या डब्यामध्येच मी ह्या सगळ्या वस्तू ठेवते. म्हणजे पॅकबंद असतात, छान निघत नाही, छान म्हणजे छान असतात. तर याच्यामध्येच मी हळदी कुंकू, जी खारी खोबरं सुपारी पूजेची सामग्री आहे, शेंदूर पण मी ठेवलेला आहे. म्हणजे खूप दिवस झाले शेंदूर मी ठेवलेलं होतं, पण प्रत्येक वेळी कसं व्हायचं ना, मला ते भेटायचं नाही, म्हणजे एक जागी ठेवायचं आणि एक जागी शोधायचं.
आणि ज्या वेळेत भेटत नाही त्यावेळेत नवीन दुकानाहून आणायचं, मग तेच घ्यायचं, हे राहिलेलं असंच राहून गेलेलं आहे. तर म्हणलं आज ते पण मी डब्यात ठेवलं आणि एका वेगळ्या डब्यामध्ये मी सगळ्या ह्या पंचधातूचे जे दोरे असतात किंवा काही फोटो आहेत जे प्रसादामध्ये येतात ना छोटे छोटे फोटो, ते पण मी या डब्यामध्ये ठेवलेले आहेत. तर हे झालेले पूजेचं सगळं. आणि इकडं हे जे डबे आहेत ना छोटे छोटे, एकात ओवा, एकात खसखस, एकात म्हणजे एकदम छोटी छोटी वस्तू आहे, या छोट्या डब्यात मी भरली आणि अलमारीत मी ठेवलेली होती. पण काय होतंय ना, आता धूळ खूप जमते आणि त्यावेळी प्रत्येक वेळेस छोटे छोटे डबे काढून पुसणं होत नाही. मग मी काय विचार केला, एक ट्रे घेतलेले, दोन्ही ट्रे मी स्टँडवरती ठेवलेले होते, पण तिथं जास्त युजफुल होत नाहीयेत. म्हणून मी काय केले, दोन्ही ट्रे काढून घेतले आणि यामध्ये जी छोटी छोटी डबे आहेत माझे ते डबे ठेवले आहेत. एकामध्ये गरम मसाला, एकामध्ये विलायची पावडर आहे, एकामध्ये खसखस, सोप, बेकिंग पावडर, अशा सगळ्या वस्तू एकदम छोट्या छोट्या आहेत. या सगळ्या वस्तू मी ह्या दोन्ही ट्रेमध्ये ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी कामाला येतात ह्या आणि व्यवस्थित ठेवणं गरजेचं पण आहे. पण अलमारी ठेवल्यानं धूळ खूप होत आहे त्याच्यावरती आणि एकदम छोटे छोटे डबे दररोज काढून पुसणं आपल्याला होत नाही. म्हणून मी काय केलं, इकडे किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये भांडे ठेवलेले आहेत. मी ते भांडे एका साईडला केले, थोडासा जागा करून घेतला, स्वच्छ पुसला आणि हे ट्रे ठेवलेले आहेत. म्हणजे धुळी पडणार नाही आणि पटकन आपल्याला एकत्र सगळं भेटूनही जातं, शोधाशोध करण्याची गरजही नाही. तर अशा पद्धतीने हे पण मी सेट केलेलं आहे. म्हणजे जास्त विचार केला, जास्त टेन्शन घेतलं तरी कामं होत नाहीत. आपल्याला फक्त विचार करून हे कामं केली ना आपली कामं सुरळीत होतात. तर काही प्रसाद वगैरे आम्ही आणलेलं होतं, मी सगळं प्रसाद वाटून टाकलेला आहे. पण हे काही खाण्यासाठी आम्ही तिथं घेतलेलं होतं, म्हणजे चिकी घेतलेली होती, हे रोल आहेत साखरेचे, ते घेतलेले होते आम्ही. तर ते थोडंफार खाल्लं आणि बाकीचं तसंच राहिलेलं आहे. ते पण मी डब्यात म्हणजे अशा डब्यात भरून ठेवते की समोर दिसाने आपल्याला खायला घेता येतं. आपण इकडे तिकडे ठेवलं तर आपण ते शोधत नाही ना, खायला घेत नाही. आणि मुलांचंही तसंच आहे, मुलांना जे वस्तू समोर दिसते ना तेच खायला घेतात. म्हणून मी अशा डब्यात ठेवून मी समोर अलमारी ठेवलेलं आहे. आणि चिकी आम्ही खूप म्हणजे चिकी माझी फेवरेट आहे, शेंगदाणा आणि गुळ चिकी आहे ही. ही खाल्लेली पूर्णपणे एक पॉकेट होतं आणि थोडीफारच राहिलेली आहे, ते पण मी एका वाटीत काढून ठेवत आहे. तर आज मॉर्निंगपासून हीच कामं मी आवरत आहे. म्हणजे स्वयंपाक थोडाफार बनला, बाबा आणखीन आलेले नाही आहेत आंघोळीला, त्यामुळे मी ही कामं आज मॉर्निंगलाच काढून बसलेली आहे. आणखीन देवपूजाही म्हणजे झालेली नाही आहे. तर इकडे बघू शकता हे जे टोपलं आहे प्लास्टिकचं, यामध्येच मी हे सगळे जे वस्तू आहेत पूजेची ते मी भरून ठेवले. जसं वाती आपल्याला लागत असतात दररोज, वातीचा डबा म्हणजे त्यामध्ये वस्त्रमाळ आहेत, वाती आहेत, कापूर आहेत, जी ही पूजेची सामग्री आहे सगळं यामध्ये ठेवलं. काडी डब्बी सगळंच, म्हणजे काही आपल्याला वेगळं शोधण्याची गरज नाही आहे. आणि हे असंच मी देवाच्या खाली ठेवणार आहे. तर इकडे बघू शकता छान स्पेस आहे, भरपूर पूजेची वस्तू बसते, व्यवस्थित ठेवण्याची गरज आहे. आणि काही पुस्तकं आहेत वैभवलक्ष्मी मातेचं, आता जसं पूजन चालू आहे, एक शुक्रवार संपलेला आहे, दुसरा आणखीन म्हणजे हे वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे. परत जी ही आपल्याला पुस्तकं आहे छोटे छोटे वाचण्याची ते सगळे मी इथं खालच्या साईडला ठेवले, ते पण व्यवस्थित ठेवले. आणि इकडं हे जे टोपलं आहे, आता जी पूजेची सामग्री मी ठेवलेली आहे ते पण मला इथंच ठेवायचं, म्हणजे पटकन भेटून जातं. आणि काही माती वगैरे आणलेली होती देवा ठिकाणी गेल्यानंतर घेऊन येतात, ते पण मी तसंच ठेवलेलं होतं. आणि काही रांगोळीचे छाचे आहेत ते पण मी कव्हरमध्ये बांधून ठेवलेले होते. आणि परवा मी जेव्हा देवस्थानी गेलेले होते सत्यनारायणची पोती पण मी आणलेली आहे, ते पण मी इथं ठेवलेले आहे. म्हणजे काही शोधण्याची गरज नाही, पटकन आपल्याला भेटून जातं. पूजेची सामग्री सगळी मी एकत्र ठेवलेली आहे. आणि एकदम छोट्या गोष्टी आहेत पण व्यवस्थित ठेवणं खूप खूप गरजेचं आहे, कारण आपण प्रत्येक वेळी शोधत असतो, भेटत नाही, कारण आपण ते व्यवस्थित ठेवत नाही, त्यामुळे असं होतं. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. जिथे देवाच्या खाली स्पेस आहे ना तिथे मी ठेवलेली सगळी पूजेची सामग्री. तर हे आवरतच होते, तितक्यात बाबा आलेले, त्यांचं सगळं आवरलेलं आहे. तर बाबांना अगोदर जेवायला वाढलेले आणि भाकरी पण मी संग संग बनवल्या, म्हणजे अगोदर मी बनवलेल्या नव्हत्या. आज वाटाण्याची भाजी बनवली, वरण भात, चटणी बनवली, भाकरी बनवलेली आहेत. तर हेच आहे आजचा स्वयंपाक. आणि इकडे मी थोड्याशा शेंगा पण भाजत ठेवल्यात, म्हणजे ओल्या शेंगा आहेत ह्या, आजकाल येत आहेत मार्केटमध्ये, तर खूप सारे घेऊन आले, तर शेंगाही भाजून घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. आणि आता देवपूजा करून घेते, म्हणजे थोडासा लेट मला झालेला आहे. आणि हे जे पाट आहे ना, म्हणजे देवपाट, हे मी काढून ठेवलं होतं, आज मी हे देवारात ठेवलेलं आहे, कारण असंच ठेवून थोडंसं हे होत होतं, म्हणजे इकडे तिकडे टाकण्याचंच काम होत होतं, ते दुसऱ्या कुण्या कामाला येणार नाही. तर मी इकडे परत हे ठेवलेलं आहे आणि यामध्येच देवांना स्नान घालून मी विराजमान केलेलं आहे. देवांना आज पितांबर लावून घासून घासून स्नान घातलेलं आहे. तर बघू शकता छान चमक आलेले आहे. म्हणजे आज लेट झालेलाच होता, तर विचार केला की सगळी कामं आज निवांत निवांतच करूया. तर इकडं देवांना हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहे. म्हणजे थोडासा लेट झालेला आहे पूजेला, पण काही हरकत नाही. मन लावून पूजा केली ना खरंच मन प्रसन्न राहतं. म्हणजे जी एक्स्ट्राची कामं आहेत ती मी काढत बसले ना, त्यामुळे झालं नाही. म्हणजे तरी दररोज कसं नाही, आता उद्या करूया, आता असू दे, पण जेव्हा विचारला त्याच वेळेत काढलं तर सगळी कामं माझी झालेली आहेत. तर ही आहे आजची देवपूजा. दीप प्रज्वलित केले, धूप लावलेली आहे, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे. तर हा दिवस असा गेला. हा गुरुवारचा दिवस आहे, उपवासाचा दिवस आहे. तर मी इकडं कलिंगड खायला घेतलेला आहे आणि हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला दुपारी 4 वाजता आज. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. आणि एक व्हिडिओ ऑलरेडी तुम्हाला अगोदर आलेला आहे. तर इकडे बाबांना जेवायलाही वाढलं आणि मीही कलिंगड खायला घेतलेलं होतं. आता इव्हनिंगची वेळ आहे आणि मला बनवायचा आहे प्रसाद, म्हणजे खिचडी बनवते. तुम्ही म्हणताय ते फक्त खिचडीच बनवते, वेगळं काही बनवत नाही, तर वेगळंही बनवते, पण आज मला खिचडीच बनवायची आहे. तर कलिंगड वगैरे चिरलेलं होतं, तेच पाणी पाणी झालं होतं सगळीकडे आणि मुंग्या खूप लवकर येतात अशा वस्तूला. तर अगोदर मिक्सर काढून स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि आता इथून करणारे खिचडीची तयारी आणि यांच्यासाठी थोडंसं पाणी गरम करायला ठेवते. म्हणजे दर गुरुवारी यांची 2 वेळा आंघोळ होते, आल्यानंतर आंघोळ करतात, तर पाणी वगैरे मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आज काय झालं ना, दूध मी कमी गॅसवरती भरपूर वेळ ठेवलं, मला म्हणजे नंतर आठवणच राहिली नाही माझी की गॅसवरती दूध ठेवलेलं आहे. गॅस कमी होता आणि ते दिसलाही नाही, तर दूध एकदम आटवून गेल्यासारखं झालेलं आहे. तर मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं आणि दूध परत इकडं गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत की दूध गरम होत आहे तोपर्यंत मी करते खिचडीची तयारी. तर टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, बटाटा घेतलेला आहे आणि हे सगळ्या वस्तू बारीक चिरून घेते. आणि आज मोठ्या तांदळाचीच खिचडी मी बनवणार आहे, म्हणजे एक मसाले भातासारखं, म्हणजे खिचडी बनवणार नाही, मसाले भातच बनवणार आहे. तिकडे खूप साऱ्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या ना फक्त दिसण्यासाठीच आहेत, अजिबात तिखटपणा नाही यामध्ये, त्यामुळे थोड्याशा जास्तच घेतलेल्या आहेत. आणि एक बटाटा घेतलेला आहे, म्हणजे यावेळी छान असे नवीन बटाटे येत आहेत आता चिप्स वगैरे करण्यासाठी. तर मला पण चिप्स <laughs> बनवायचे आहेत, तर बघूया आता कधी हे बटाटे घेऊन येतील. तर बटाटा चिरला आणि त्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून मी इकडं पाणी टाकून ठेवलं, म्हणजे काळी पडतात खूप लवकर. आणि टोमॅटो पण इकडे 2 बारीक साईजचे मी चिरून घेतलेले आहेत. खडे मसाले पण काढून घेतलेले आहेत, म्हणजे दालचिनी वगैरे संपलेले आहे. फक्त इकडं दोन तेजपत्ते आणि लवंग घेतलेले, एक इलायची घेतलेले आहे आणि लसूण जे आहे ना मी ठेसून घेतलेला नाही आहे, त्याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया तांदूळ, म्हणजे पूर्ण तयारी झालेली आहे. आता फक्त तांदूळ काढून घेते आणि पटकन खिचडी बनवायला ठेवते. म्हणजे गुरुवारी ना दिवसभर तितकी धावपळ नसते, पण इव्हनिंगच्या वेळेत मात्र खिचडीही बनवायची असते, परत स्वयंपाकही असतो, म्हणजे थोडंसं तामझाम असतं, यांना सगळं आवरून द्यायचं वगैरे हेच असतं. म्हणजे थोडंसं लवकरच मी सुरुवात करते, म्हणजे 5 वाजताच मी सुरुवात करते, कारण एकदमच नंतर खूप कामाचा लोड येतो आणि माझी धावपळ खूप होते. तर इकडे तांदूळ मी फटकून घेतले, नीटनेटके करून घेतले आणि ठेवलेले पातेलं, म्हणजे कुकरमध्ये बनवलं तरी पण चालतं, पण एक होतं ना की मसाले सगळे वरती येतात, म्हणून मी काय केलं, इकडे पातेलं घेतलेले, पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आता टाकूया खडे मसाले, जसं 2 तेजपत्ते टाकलेले आहेत आणि 2-3 मी म्हणजे लवंग टाकली आणि एक विलायची टाकलेली आहे. दालचिनी टाकू शकता आणि चक्री फूल वगैरे खूप सारे इथं मसाल्यामध्ये, या खडे मसाल्यामध्ये, पण ते काही नाही माझ्याकडे, जितकं होतं तितकं टाकलेलं आहे. छान फ्लेवर येतो याचा पण. नंतर मी लसणाचे तुकडे टाकले, हिरवी मिरची टाकलेली आहे, बटाटा टाकलेला आहे. परतून घेऊया. याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये सुके मसाले टाकायचे, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, थोडासा धना पावडर. धना पावडर पण यावेळेस संपलेला आहे, तर धने आणून मी घरच्या घरी भाजून मी वाटण करते, म्हणजे एकदम मार्केटसारखाच हा धना पावडर म्हणून तयार होतो. कशा पद्धतीने करते मी व्हिडिओमध्ये अगोदरही शेअर केलेला आहे आणि आता पण मला धना पावडर बनवायचा आहे, ते पण मी शेअर करेन. तिकडे मसाले सगळे छान व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी टाकलेले तांदूळ आणि थोडा वेळ तेलामध्येच म्हणजे फोडणीमध्येच आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्ट खूप छान येतो मसाले भाताला. नंतर मी टाकलेले यामध्ये खूप सारं पाणी आणि आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला, सुहाना मसाला आणि छान मिक्स करून झाकून ठेवूया. इकडे मसाले भात निवांत निवांत बनत राहील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे यांना सगळं आवरून द्यायचं असतं, आल्यानंतर थांबणार आहेत, पिशवी रेडी लागते, कारण घाई गडबड खूप असते यांना. तर ते सगळं आवरते. इकडे निवांत निवांत खिच म्हणजे मसाले भाजी आहे ना ते बनत आहे आणि अधूनमधून मी परतून घेतलेले, म्हणजे मसाले जे आहेत ना छान मिक्स होतात, एका साईडला होणार नाही. कमी गॅसवरती झाकून ठेवूया. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.